फाईल टाकलेली होती, त्या साहेबांनी केली आपल्याला मंजूर.
हम्म. हम्म.
मग ता ताबडतोब खणणे, झटकीपट बांधकाम बी झालं.
हम्म. हम्म. आता काय वाटतं तुम्हाला विहिरीतलं एवढं पाणी पाहून?
आता पाणी पाहून काय काय बी उत्पन्न घेऊच लागलो की.
अशोक दुरनाळे हे जे लाभार्थी आहेत अत्यंत कष्टकरी अशा प्रकारचे, गावातल्या लहानात लहान मुलांनी जर त्यांना काम सांगितलं तर ते नाही म्हणत नाहीत.
आणि मी ज्यावेळेस त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्यांचं जे उत्पन्न होतं रबी हंगामामधलं ते दुप्पट झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात शासनाचा जो उद्देश आहे की शेतकरी लखपती व्हायचा होण्याचा, तो उद्देश या ठिकाणी साध्य झालेला आहे आणि हे पाहून खरंच म्हणजे एक समाधानाची भावना माझ्या मनात निर्माण झालेली आहे.
अशा प्रकारच्या या शेतकऱ्यांना साहेबांनी तात्काळ अशा प्रकारचा कार्यारंभ आदेश शेतात आणून दिला, मार्कआउट दिलं, दोन महिन्यामध्ये विहीर केली. साहेबाचा हातगुण एवढा चांगला आहे, गेल्या वर्षी तेवढा मोठा दुष्काळ होता, त्या दुष्काळामध्ये वीस फुटावर यांच्या विहिरीला पाणी लागलं.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं जीवनमान आणि अर्थकारण सुधारावं यासाठी शासनाकडून महात्मा गांधी योजनेच्या माध्यमातून अहिल्यादेवी सिंचन विहीर मोठ्या प्रमाणात दे देण्यात येत आहेत. याच माध्यमातून देण्यात आलेली एक जगळपूर येथील अशोक दुरनाळे यांना गेल्या वर्षी चार लाख रुपये राज्य शासनानं अनुदान वाढीव दिलं होतं. त्या योजनेच्या माध्यमातून पंचायत समितीकडून या शेतकऱ्यांना एक विहीर देण्यात आली होती आणि त्या विहिरीची कार्यारंभ आदेशसुद्धा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नरेंद्र मेढेवार यांनी प्रथम त्या लाभार्थ्यांच्या घरी जाऊन कार्यारंभ आदेश दिला होता. त्यानंतर त्या शेतकऱ्यांनी त्या विहिरीचं उत्खनन केलं, विहीर पूर्ण झाली आणि आज प्रत्यक्ष गटविकास अधिकारी नरेंद्र मेढेवार यांनी याच लाभार्थ्यांच्या शेतात येऊन त्यांच्या विहिरीची प्रत्यक्ष पाहणी केली आणि उर्वरित जे अकुशलचं जे बिल होतं ते सुद्धा त्यांना या लाभार्थ्यांना दिलं आहे. आत्ता आपल्यासोबत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नरेंद्र मेढेवार आहेत. आपण त्यांच्याकडून याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर, ही योजना नेमकी कशी होती, काय होती आणि या शेतकऱ्यांना आपण स्वतः येऊन वर्क ऑर्डर दिलात आणि आज त्यांचं बिल पण स्वतः येऊन अदा करताय, काय सांगाल?
शासनामार्फत महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत अहिल्यादेवी सिंचन विहीर म्हणून एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ दिला जातो. पूर्वी या विहिरीच्या लाभासाठी तीन लाख ही रक्कम होती आणि गेल्या वर्षभरापूर्वी, एक वर्ष ते दीड वर्षापूर्वी शासनाने त्याच्यामध्ये वाढ करून चार लाख ही अम ही रक्कम केलेली आहे. या रकमेच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना चार लाख रुपये देतो या योजनेच्या माध्यमातून. या चार लाखमध्ये एक एक लाख साठ हजार कुशलचं बिल आणि दोन लाख चाळीस हजार मजुरीचं बिल. तर आपण ज्यावेळेस ही यो चार लाखाची विहीर ज्यावेळेस सुरू केली त्यावेळेस असं लक्षात आलं होतं की संबंधित जे शेतकरी आहेत त्यांना बऱ्याच दिवसापासून विहिरीचा लाभ भेटला नव्हता. आणि हे मला माझ्या तालुक्यातील जे वार्ताहर आहेत राजेंद्र दुशेटे त्यांच्या माध्यमातून कळालं होतं. आम्ही लगेच लागलीच त्यांच्याकडून प्रस्ताव घेतला, आमच्या ग्रामसेवकामार्फत प्रस्ताव घेतला आणि त्यांना त्या विहिरीचं जे मान्यता दिली. मान्यता देऊन त्यांना ज्यावेळेस कार्यारंभ आदेश द्यायचा होता त्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या घरी आलो आणि त्यांना कार्यारंभ आदेश दिला. त्यानंतर त्यांनी ह्या विहिरीचं काम सुरू केलं. विहिरीचं काम सुरू असताना त्यांना आम्ही मजुरीनं बिल अदा केलं. मजुरीचं बिल त्यांना मिळालेलं आहे आणि आता राहिलं होतं कुशलचं बिल. मग कुशलचं बिल आता आम्ही त्यांना देत आहोत ते एक लाख साठ हजार. म्हणजे अशा रीतीनं शासनाच्या माध्यमातून एक ला चार लाख आपण त्यांना देत आहोत. आणि शासनाचा मूळ उद्देशच हा आहे की या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून या राज्यातील शेतकरी लखपती झाला पाहिजे. आणि मला निश्चितच आज या ठिकाणी पाहून जी विहीर पाहिली, मी शेतकऱ्यांशी चर्चा केली, त्यांचं जे सर्व पाहिलं त्यावेळेस असं लक्षात आलं की निश्चितच जे अशोकजी दुरनाळे आहेत ते निश्चितच लखपती झालेले आहेत. कारण या विहिरीचा त्यांना यावर्षी तर लाभ होणारच आहे, पण गेल्या वर्षीसुद्धा पावसाळ्यामध्ये आणि रबी सीझनमध्ये त्यांना या योजनेचा लाभ झाला. आणि मी ज्यावेळेस त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्यांचं जे उत्पन्न होतं रबी हंगामामधलं ते दुप्पट झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात शासनाचा जो उद्देश आहे की शेतकरी लखपती व्हायचा होण्याचा, तो उद्देश या ठिकाणी साध्य झालेला आहे. आणि हे पाहून खरंच म्हणजे एक समाधानाची भावना माझ्या मनात निर्माण झालेली आहे.
निश्चितच पाहिलं तर आपल्यासोबत याच विहिरीचे लाभार्थी अशोक दुरनाळे आहेत. आपण त्यांच्या काय भावना आहेत जाणून घेणार आहोत. मामा, आपल्याला विहीर मिळाली, आता काय वाटतंय? पहिलं काय करत होतो तुम्ही?
पहिलं रोजगार.
हम्म.
आता हे मिळावं म्हणून हे केलेली फाईल टाकलेली होती, त्या साहेबांनी केली आपल्याला मंजूर.
हम्म. हम्म.
मग ता ताबडतोब खणणे, झटकीपट बांधकाम बी झालं.
हम्म. हम्म.
हां,
आता काय वाटतंय तुम्हाला विहिरीतलं एवढं पाणी पाहून?
आता पाणी पाहून काय काय बी उत्पन्न घेऊच लागलो की.
किती जमीन आहे तुम्हाला?
हां, जमीन आहे दोन एकर.
हम्म.
हां
पूर्ण जमीन आता भिजेल.
हां, पूर्ण भिजते.
आता मजुरीने जायची गरज नाही तुम्हाला.
नाही नाही.
समाधान आहेत का आता?
हां, समाधान आहे.
आपल्यासोबत या गावचे प्रथम नागरिक आणि आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की खूप महत्त्वाचं एका शेतकऱ्यांचं जीवनमान आपल्या कार्यातून उंचावलं आहे. काय भावना आहेत आपल्या?
शासनाच्या ज्या योजना आहेत या शासनाच्या योजना सर्वसामान्य कुटुंबांमध्ये जगणारे जे शेतकरी आहेत अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा असा उद्देश आमच्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय मेढेवार साहेब यांच्यामार्फत या योजना राबवण्यासाठी माझ्याकडं सतत ते सांगत असतात की विहिरीचे प्रस्ताव जास्तीत जास्त द्या, गोठ्याचे द्या, कारण शेतकऱ्याची उन्नती झाली तरच आपल्या तालुक्याचा विकास आहे. आणि अशा विहिरी असतील किंवा जनावराचे गोठे असतील यामधून शेतकरी आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करत असतात. ते दुसऱ्याच्यात मजुरी करत असताना दुसऱ्याचं हित साधण्याचा प्रयत्न करतात आणि मग स्वतःला जर त्याचा लाभ जर मिळाला तर ते पुरेपूर लाभ घेऊन आपल्या या कुटुंबाचं उदरनिर्वाह भागवणं, कुटुंबाला समृद्धीचे दिवस आणणं, अशासाठी या ज्या शासनाच्या योजना आहेत तर त्या योजना या ठिकाणी पंचायत समितीमार्फत वेळोवेळी या ठिकाणी दिल्या जातात. अशोक दुरनाळे हे जे लाभार्थी आहेत अत्यंत कष्टकरी अशा प्रकारचे, गावातल्या लहानात लहान मुलांनी जर त्यांना काम सांगितलं तर ते नाही म्हणत नाहीत. अशा प्रकारच्या या शेतकऱ्यांना साहेबांनी तात्काळ अशा प्रकारचा कार्यारंभ आदेश शेतात आणून दिला, मार्कआउट दिलं, दोन महिन्यामध्ये विहीर केली. साहेबाचा हातगुण एवढा चांगला आहे, गेल्या वर्षी तेवढा मोठा दुष्काळ होता, त्या दुष्काळामध्ये वीस फुटावर यांच्या विहिरीला पाणी लागलं आणि या विहिरीच्या आसपासचे काही दहावीस घरं आहेत, शंभर दोनशे जनावरं आहेत, ते जनावरं आणि घरं त्या ठिकाणी या दुष्काळी या काळांमध्ये या विहिरीच्या पाण्यावर भागलेला आहे. यातच त्यांची शेतकऱ्यांची आणि पंचायत समितीची पुण्याई आपल्याला दिसून येते. आणि अशा प्रकारे या ठिकाणी गावांमध्ये जास्तीत जास्त काय देता येईल ते देण्याचा साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
निश्चितच पाहिलं तर सरपंचाचं मत आहे की मागच्या वर्षी प्रचंड जळकोट तालुक्यामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली होती आणि त्यातल्या त्यात जगळपूरमध्ये देखील खूप पाणी टंचाई निर्माण झाली होती. मात्र ही विहीर खोदल्यानंतर ह्या विहिरीला पाणी लागलं आणि सरपंच सांगतात की ह्या विहिरीला पाणी लागल्यानंतर या योजनेच्या माध्यमातून देण्यात आलेल्या या विहिरीवर असंख्य जनावरं आणि अनेक कुटुंबाचा उदरनिर्वाहसुद्धा भागला. आपल्यासोबत या लाभार्थ्यांचा मुलगा आहे, त्यांना काय अडचणी आल्या का ह्या योजनेचे लाभ घेण्यासाठी प्रशासनाकडून कशा प्रकारची मदत झाली आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुम्हाला कोणी पैसे मागितलं, काय कसं कसं मिळालं हे सगळं?
नाही सर, पैसे वगैरे कोणी मागितले नाहीत. सर्वात एक मला अभिमान असा वाटतो की माझ्या पप्पाचं एक स्वप्न होतं. माझे पप्पा आई दररोज म्हणजे दुसऱ्या शेतामध्ये रोज रोजगार करत होते आणि माझी पण इच्छा होती बा माझ्या आईवडील लोकांच्या शेतामध्ये जाऊन रोज रोजगार करू नये. तर प्रस्ताव प्रस्तावासाठी मी सुनील सर यांच्याशी एकदा संपर्क साधला. नंतर प्रस्ताव मंजूर झाला आपला. नंतर पंचायत समितीला नरेंद्र मेढेवार साहेब गटविकास अधिकारी यांनी आपलं काम एकदम म्हणजे अपेक्षा नव्हती एवढ्या लवकर होईल, पण साहेब स्वतः घरी आले. स्वतः घरी आल्यानंतर आम्हाला वर्कआउट दिलं, मार्कआउट देऊन गेले. मी दोन महिन्यामध्ये आम्ही स्वतः थांबून पूर्ण विहीर खोदली, पूर्ण कंप्लीट केली. आणि गेल्या वर्षी साहेब येऊन वर्कआउट दिले होते आणि ह्या वर्षी आत्ता स्वतः येऊन कुशलचं बिल दिलेलं आहे. आणि सर्वात मोठं असं वाटतं की
अनेक ठिकाणी असे आरोप होतात की प्रशासकीय योजना घेण्यासाठी लाभार्थ्यांना खर्च करावा लागतो, काहीतरी दोन पैसे अधिकारी घेतात मागतात, हे कसं आहे, चुकीचं आहे?
नाही नाही, चुकीचं आहे. आमच्याकडनं काही पैसे वगैरे काही घेतले नाहीत. एकदम आमच्या स्वतः साहेब घरी येऊन आम्हाला वर्कआउट देऊन गेलेले आहेत. आणि आज पण मला असं अभिमान वाटतं साहेबावर की स्वतः साहेब येऊन माझ्या पप्पाच्या हातामध्ये जे चेक दिलेत कुशलचा, असं वाटतं की मला मी खरंच आज लखपती होईल.
आईवडील रोजगार करायचे, दररोज म्हणजे लोकांच्या शेतात जायचे. असं वाटायचं की मग आपण पण गाव सोडलं पाहिजे. मी सर आज दहा ते बारा वर्ष झालं गाव सोडून कापड दुकानात काम करत आहे मुंबईला. तर आज मी शेतीमध्ये आलो होतो, लक्ष्मीच्या सणाला येतो आम्ही, फक्त लक्ष्मी आणि वेळामुळेसाठी येतो. आज आल्यानंतर मला शेतात असं समाधान वाटते की माझं पहिले शेत असं कधीही राहत नव्हतं, पण पाणी झाल्यापासून डबल उत्पन्न झालेलं आहे. गेल्या वर्षी एक ज्या शेतामध्ये आम्हाला दहा ते पंधरा कट्टे व्हायचे सोयाबीन, एक पंचवीस कट्ट्याचा उतार भेटलेला आहे फक्त पाण्यामुळे.
निश्चितच आपण ऐकू शकता की या एका विहिरीमुळे या कुटुंबाच्या अर्थकारणामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. आणि दुसरीकडे वेगवेगळे आरोप केले जातात की शासकीय योजना घेण्यासाठी प्रशासकीय स्तरावर लाभार्थ्यांची लूट केली जाते. मात्र सर्वांनी जळकोट तालुक्याचा आदर्श घ्यावा की जळकोट तालुक्याचं प्रशासन हे किती स्वच्छ आणि स्वजळ आहे आणि या प्रशासनाने अशा गरजू लाभार्थ्यांना विहीर दिल्यामुळे निश्चितच या लाभार्थ्यांचं तर जीवन उंचावलंच आहे. तर एकूण अंदाजे जवळपास जळकोट तालुक्यामध्ये दोनशे ते अडीचशे विहिरी अशा पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळं जळकोट तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं अर्थकारण सुधारलं आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.